देवरे हॉस्पिटलचे उद्घाटन माननीय डॉक्टर सुभाष भामरे, संरक्षण राज्यमंत्री यांच्या हस्ते आज दिनांक 17/12/17 रोजी सकाळी 9 वाजता झाले उद्घाटन. खान्देश साहित्य संघ महाराष्ट्राच्या वतीने 3 पुस्तकांचे पत्रकार भवन साक्री रोड या ठिकाणी झाले प्रकाशन. आता पहा आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र. देवरे हॉस्पिटलचे उद्घाटन माननीय संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांच्या हस्ते आज दिनांक 17/12/17 रोजी सकाळी 10 वाजता उद्घाटन करण्यात आले. प्रमुख उपस्थिती माननीय डॉक्टर अण्णासाहेब भाईदास पाटील, सुरेश रामराव पाटील, सुभाष दादा देवरे, डॉक्टर दिलीप पाटील हे उपस्थित होते. मंगलमय या वास्तुधुनी शुभेच्छांची आरस निरंतर राहो, तुमची साथ सोबती राहावी, तोच विश्वास निरंतर कौतुकाचा एक शब्द हवा आणि आशीर्वादाची आस निरंतर. आता देवरे हॉस्पिटलमध्ये नवीन उपलब्ध सुविधा पुरविण्यात येणार आहेत. अपघात विभाग, नवीन fracture treatment centre, spine surgery, मणक्यांचे operation, सांधेरोपण शस्त्रक्रिया, न्यूरोफिजिशियन, जनरल मेडिसिन व ICU cancer centre व जनरल सर्जरी विभाग, radiology, X-ray, CT scan, MRI, pathology विभाग, MRI, physiotherapy विभाग अशा अत्याधुनिक साहित्यासह या देवरे रुग्णालयात सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. पंकज श्यामराव देवरे, डॉक्टर पराग देवरे, डॉक्टर सौ किरण पंकज देवरे, डॉक्टर सौ प्राजक्ता पराग देवरे आदी या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित होते.
हॉस्पिटलला सुरुवात केली व आज 100 खाटांच्या रुग्णालयापर्यंत आमचा प्रवास येऊन पोहोचला. या हॉस्पिटलमध्ये ICU, CT scan, MRI या सर्व सुविधा, एक्सरेसाठी जेवढे अत्याधुनिक यंत्रसामुग्री लागते त्या याच्याने हे नवीन आता दालन सुरू केलं आहे. धन्यवाद.
उद्घाटन कोणा हस्ते झालं सर?
हां, आज केंद्रीय मंत्री बाबासाहेब सुभाष भामरे यांनी आज उद्घाटन केले.
खान्देश साहित्य संघ सर्व खानदेशातील साहित्यिकांचा आग्रह खातर करण्यात आला आहे. खानदेशातील लिहिणारा जो वर्ग आहे, वेगवेगळ्या 12 भाषा आहेत, आदिवासींची असेल, गावखेड्यातील आमची माय माऊली असे सर्व साहित्यिकांनी तो अहिराणी लिहिण्यास असेल. धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, वाणी, ठाणे नगर, मुंबई जिल्हा आणि अशा या जिल्ह्याच्या अध्यक्षाची सुद्धा निवड करण्यात आली. धुळे जिल्ह्यातील खानदेशातील सर्व कार्यकारणी करणार आहोत. त्यानुसार तळगाळातील साहित्यकारांना याचा लाभ होणार आहे. आज या ठिकाणी जो शुभारंभ होत आहे साहित्य संग्रहाचा, खानदेशातील खानदेशातील लेखिकांचा प्राचार्य रत्नाताई पाटील यांच्या हस्ते माझं काय चुकलं काव्य कथासंग्रह यांची दुसरी आवृत्ती आहे. पुस्तकांचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले आहे. प्राध्यापक सदाशिव सूर्यवंशी, सुभाष अहिरे, रमेश बोरसे, रत्नाताई पाटील, रमेश राठोड, गोकुळ पाटील, प्राध्यापक अशोक शिंदे, ज्ञानेश्वर भामरे, नानाभाऊ पाटील, सुरेश मोरे आदी उपस्थित होते. आता पाहूया ठळक घडामोडी. आजचे बातमीपत्र येथेच समाप्त होत आहे. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
खान्देश साहित्य संघ महाराष्ट्र राज्य या एका नवीन संस्थेची निर्मिती सर्व खानदेशातील साहित्यिकांच्या आग्रहाखातर करण्यात आलेली आहे.
आणि मग त्यांचं मन खिन्न झालं असेल, कदाचित आनंदाने बहरून आलं असेल, किंवा कदाचित त्यांना आतून उभी प्रतिभेचा अंकुर ते त्याला फुलारे फुटले असतील.
यामागची भूमिका अशी आहे की खानदेशात लिहिणारा जो साहित्यिक वर्ग आहे, मग तो अहिराणीत लिहित असेल, वेगवेगळ्या अहिराणीच्या 12 बोली भाषा आहेत त्या बोली भाषांमध्ये लिहित असेल, आदिवासी असेल किंवा गावखेड्यातली राहणारी आमची मायमाऊली असेल, सर्व साहित्यिकांसाठी, मग तो अहिराणी लिहिणारा असेल, मराठी लिहिणारा असेल, हिंदी लिहिणारा असेल किंवा इंग्रजीत लिहिणारा असेल, खानदेशात लिहिणारा प्रत्येक साहित्यिक एका विचारपीठावरती एकत्र यावा आणि त्याचं साहित्य सर्व महाराष्ट्रभर प्रचार प्रसार व्हावा या उद्देशानं खानदेश साहित्य संस्था ही निर्माण करण्यात आलेली आहे.
आणि मग त्यांनी त्यांच्या मनाला स्वतःलाच प्रश्न विचारला की या स्पर्धा क्षेत्रामध्ये असताना चालताना, वावरताना किंवा न्याय देताना किंवा स्वतःचं बजावताना माझं काय, असा प्रश्न त्यांना भेडसावत असेल. त्यांच्या सभासभामध्ये ज्या भगिनी आल्या, त्या भगिनींनी त्यांची जी करुण कहाणी त्यांना सांगितली असेल, त्या करुण कहाणीने त्यांच्या पाठीच्या कणा दुखावल्या असतील. आणि मग त्यांनी वेगळी केली आणि मग त्या म्हणाल्या, माझं काय. असा प्रश्न त्यांनी स्वतःला विचारला. हे विचारण्यामागचं कारण असं की स्त्री स्वरूप लाभलेले आईनी कथा लिहिली.
याच्यामध्ये नवोदित साहित्यिकांना प्रोत्साहन दिलं जाणार आहे आणि ज्येष्ठांचा सन्मान करून खऱ्या अर्थानं प्रवाहातील साहित्य देखील अधिक प्रवाहित करण्याचा मानस आमचा आहे.
या कथेमध्ये असणाऱ्या स्त्रिया फार अतिशय उच्च समाजातले असतील असाही भाग नाही, त्याही आहेत.
आणि या कार्यक्रमानिमित्त आज आम्ही शुभारंभ करीत आहोत.
परंतु सर्व ग्रामीण भागामध्ये, खेड्यामध्ये वावरणाऱ्या या सगळ्या जवळपासच्या स्त्रिया असतील, मुली असतील, कोणाची भावजाई असेल, कोणाची मुलगी असेल, कोणाची पत्नी असेल, अनेक नाट्यांची गुंफण आणि त्या प्रत्येक नाट्याला समाजात करण्याची प्रतिभा आमच्या रत्नाताईंमध्ये आहे.
या ठिकाणी धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, ठाणे जिल्हा, मुंबई जिल्हा आणि नगर जिल्हा अशा या जिल्ह्यांच्या कार्यकारिणी अध्यक्षांची देखील निवड करण्यात आलेली आहे. धुळे जिल्ह्यातील नव्हे तर सबंध खानदेशातील सर्व तालुकावाईज कार्यकारिणी आम्ही करणार आहोत आणि त्यानुसार तळागाळातल्या साहित्यिकांना खानदेश साहित्य संघाच्या माध्यमातून प्रकाश झोतात आणण्याचं काम या संघामार्फत होणार आहे.
म्हणून ते पुस्तक साकारलं, त्याची दुसरी आवृत्ती या ठिकाणी प्रमाण आणि याचं कारण असं की माणसाचा प्रवास हा अतिशय खास पैदलचा असतो.
आज या निमित्तानं जो शुभारंभ होतोय खानदेश साहित्य संघाचा, यामध्ये आपल्या खानदेशातील नामवंत लेखिका तथा प्राचार्य रत्नाताई पाटील यांचं देखील माझं काय चुकलं हा मराठी कथासंग्रह ज्याची दुसरी आवृत्ती आहे त्याचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे.
कदाचित पुढे देवगाव असेल, देवगावावरून चालत चालत कदाचित काय घडलं, कुठं रस्त्यावर लागलं असेल, तिथं भेट झाली आणि त्या स्वतंत्राने स्वतःच्या मन बदलल्यानंतर सगळा संसार आणि पोटाचा स्वयंपाक काढल्यानंतर त्यांनी पुन्हा शेती साक्ष करण्याचं एक उत्तम दर्जाची लेखिका आणि आज महाराष्ट्राच्या पटलावरती त्या कार्यरत आहेत.
श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेत काम करणारे झेडके पवार सर यांचं देखील पहिलंच लिखाण साहित्य आज प्रकाश झोतात आलेलं आहे.
आणि हे काम करत असताना त्यांनी समाजाकडे डोळे उघडून पाहिलं की समाजाचं खूप काही आपलं मागे आहे आणि त्यांनी प्रथम त्यांची काव्य आणि पुढच्या काळामध्ये फार आधीपासून आम्ही लिहित होतो.
पहिलंच साहित्यकृती त्यांची ललित गद्याच्या माध्यमातून अंतरीची कस्तुरी नावाचं पुस्तक त्यांचं मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाशित झालेलं आहे.
जवळजवळ 80 म्हणजे 80च्या दशकामध्ये आम्ही त्या ठिकाणी फाटल्याला आम्ही बरोबर कार्यरत होतो.
या ठिकाणी या शुभारंभ कार्यक्रम प्रसंगी गेल्या 2 ते 3 वर्षापासून सुरू असलेलं खानदेशनी वानगी हे जे काही अहिराणी त्रैमासिक आहे, अहिराणी साहित्यिकांसाठी चालणारं जे काही मुखपृष्ठ आहे, ज्याचे संपादक रमेश बोरसे आणि कार्यकारी संपादक प्राध्यापक सदाशिव सूर्यवंशी आहेत, त्याचं देखील या ठिकाणी प्रकाशन करण्यात आलेलं आहे.
माझा मित्र पवार या ठिकाणी रत्नाताईचे पती आहे आणि फाटल्याच्या प्रचारामध्ये मला जवळून आलो आणि लिहित होतो. रत्नाताईंनी त्यावेळेला सुधारी लिहिली असेल, रत्नाताईंनी त्यावेळेला गोधन लिहिलं, नंतर त्यांनी एक नाटक लिहिलं, त्यानंतर त्यांनी माझं काय चुकलं लिहिलं.
एकूणच हा कार्यक्रम सर्व खानदेशातील साहित्यिकांना एकत्र करण्यासाठी खानदेश साहित्य संघाची भूमिका मांडणारा आहे आणि यापुढे या साहित्य संघाच्या माध्यमातून.
आणि अशा तऱ्हेची सगळी साहित्य संपदा निर्माण करत असताना रत्नाताईंचा अनुभव हा अनुभव.